संकल्प असावेत नवे तुझे, मिळावेत त्यांना नव्या दिशा. संकल्प असावेत नवे तुझे, मिळावेत त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुझे, ह्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. Happy birthday dear. सुख समृद्धी समाधान दीर्घायुष्य आरोग्य. सुख समृद्धी समाधान दीर्घायुष्य आरोग्य आणि सर्व स्वप्ने पूर्ण हो तुमची. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या शुभेच्छांनी तुमच्या वाढदिवसाचा हा क्षण एक सण होऊ दे, हीच माझी इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुला तुझ्या आयुष्यात सुख, आनंद व यश लाभो. तुला तुझ्या आयुष्यात सुख, आनंद व यश लाभो. तुझे जीवन हे उमलत्या कळीसारखे फुलून जावो. त्याचा सुगंध तुझ्या सर्व जीवनात दरवळत राहो, हीच तुझ्या वाढदिवसानिमित्त ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा दिवस आमच्यासाठी खास आहे. तुला उदंड आयुष्य लाभो, मनी हाच ध्यास आहे. यशस्वी हो, अक्षवंत हो. अनेक शुभेच्छा आशीर्वादासह वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. शिखरे आनंदाची सर तुम्ही करीत राहावी. शिखरे आनंदाची सर तुम्ही करीत राहावी. मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. तुमच्या इच्छा आकांक्षाच्या वेल ग वेलू गगनाला भिडू दे. तुमच्या जीवनात सर्व काही तुमच्या मनासारखं घडू दे. तुला दीर्घ आयुष्य लाभो हीच इच्छा. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप सारं यश मिळावं. तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप सारं यश मिळावं. तुमचं जीवन उमलत्या कळीसारखं फुलावं. त्याचा सुगंध तुमच्या जीवनात दरवळत राहो, हीच देवाकडे प्रार्थना आहे. वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या वाढदिवसाच्या अनमोल आठवणी तुमच्या हृदयात सतत ठेवत राहो, हीच मनस्वी शुभकामना. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस, महिन्याचे तीस दिवस. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस, महिन्याचे तीस दिवस, आठवड्याचे सात दिवस आणि माझा आवडता दिवस तो म्हणजे तुमचा वाढदिवस. जन्मदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. शाश्वत शुभेच्छाच माणसाला या जन्मात तसेच शाश्वत शुभेच्छाच माणसाला या जन्मात तसेच पुढील जन्मात देखील उपयोगी पडतात. बाकी सारं नश्वर आहे, म्हणून वाढदिवसाच्या या शुभदिनी तुम्हाला भरपूर शुभेच्छा. आयुष्यामध्ये वेगवेगळी माणसं भेटतात. आयुष्यामध्ये वेगवेगळी माणसं भेटतात. काही आपल्याला आवडतात, काही आवडत नाही. काही कधीच लक्षात न राहणारे आणि काही कायमस्वरूपी मनात घर करून राहतात. आणि माझ्या मनात घर करून राहणारी माणसं त्यातलेच तुम्ही एक आहात. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
उगवता सूर्य तुम्हाला खूप आशीर्वाद देवो. उगवता सूर्य तुम्हाला खूप आशीर्वाद देवो. बहरलेली फुले माझ्या आयुष्यात सुगंध भरो आणि परमेश्वर आपणास सदैव सुखात ठेवो. वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.